नमस्कार. राज्यातील सोयाबीन उत्पादकांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने पुढील नव्वद दिवसात तेरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत सोमवारी अधिकृत पत्र पणन विभागाला मिळणार असून नाफेड आणि एन सी सी एफच्या खरेदी केंद्रावर सोयाबीन खरेदी होणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक या दोन राज्यांमध्ये सोयाबीनची किमान आधारभूत किंमत ही चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. त्यानुसार खरेदी होणार आहे. सध्या राज्यात सोयाबीनचे दर कमालीचे पडले असून त्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. सलग दुसऱ्या वर्षी सोयाबीनचे दर पडले आहेत. मागील वर्षीची तफावत भरून काढण्यासाठी राज्य सरकारने प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा झाले नाही, त्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती सोयाबीन बाजाराविषयी एक छोटीशी माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या दररोजच्या बाजारभाव बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.